नमस्कार, मी रवी देशमुख, माजी सरपंच असरडोह. असरडोह गावच्या विद्यमान सरपंच श्रीमती मंगल आबासाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली काल दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी ऐतिहासिक असा ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला. असरडोहमधील जे येणाऱ्या काळामध्ये अ, इच्छुक विवाहित अ, मुलं मुली आहेत, त्यांनी कंपल्सरी त्यांची एच आय व्ही टेस्ट केली पाहिजे असा एकमुखी ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आला, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये एखाद्याच्या चुकीमुळे दुसऱ्याचं नुकसान होऊ नये आणि एच आय व्ही आजाराची जनजागृती व्हावी. या सर्व अनुषंगाने असरडोह ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी असा महत्त्वपूर्ण असा ठराव घेण्यात आले घे- घेण्यात घेतलेला आहे. तो येणाऱ्या काळामध्ये दूरगामी असा विचार करणार आहे आणि महाराष्ट्रातील अशा अशी अ, असा ठराव घेणारी माझ्या माहितीप्रमाणे एकमेव ग्रामपंचायत आहे, जेणेकरून एच आय व्हीची टेस्ट झाल्यानंतर होणाऱ्या नुकसान पुढच्या पिढीचे, त्या कुटुंबाचे होणार नाही, या अनुषंगाने हा ठराव घेण्यात आला. त्याची अ, ग्रामपंचायतीच्या वतीनं मी सर्व ग्राम ग्रामस्थांचे एकमुखी असं त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिला, याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.